नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अर्बन बँकेतील लिपिक सत्तावन्न लाखाचे सोने घेऊन झाला पसार. उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे बुलढाणा अर्बन बँकेचा लिपिक सोने तारण कर्ज विभागातील तीस सोने पाकिट ज्याची अंदाजे किंमत सत्तावन्न हजार रुपये घेऊन झाला पसार. विभागीय व्यवस्थापक यांनी बिटरगाव पोलिसात दिली तक्रार. सविस्तर बातमी अशी की ढाणकी येथील बुलढाणा urban cooperative of society limited Buldhana शाखा ढाणकीमध्ये मागील दोन वर्षापासून उमेश सुनील वाघ राहणार बेलखेड हे लिपिक पदी कार्यरत होते. दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस ते तीन आठ दोन हजार पंचवीस चे दरम्यान उमेश सुनील वाघ यांनी सोने तारण कर्ज विभागाच्या कपाटातून तीस सोने तारण पाकिट ज्याची अंदाजे आज रोजीच्या बाजारभावाप्रमाणे सत्तावन्न लाख रुपये अपहार केल्याचे दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या ऑडिट वरून दिसून आले. याविषयी विभागीय व्यवस्थापक सो मुग्धा विवेक देशपांडे यांनी बिटरगाव पोलीस ठाण्यात उमेश सुनील वाघ राहणार बेलखेड व त्यांचा सहकारी रामेश्वर गजानन धुमाळे वय वर्ष अठ्ठावीस राहणार बेलखेड यांच्या विरुद्ध तक्रार दिली आहे. दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सदर अपहारातील सत्तावन्न लाखाचे सोने शहरातील सराफाकडे विक्रीसाठी गेले असता सराफास याविषयी संशय निर्माण झाला. त्यांनी त्वरित बँक व्यवस्थापकास सदर बाबीची माहिती दिली. यातून सदर गुन्ह्याचे उकलन झाली. याविषयी आरोपी चाहूल लागताच आरोपी सोन्यासह पसार झाला. ही बातमी वाऱ्यासमान शहरात पसरली असता कर्जधारकांनी बँकेत अमाप गर्दी केली होती. विभागीय व्यवस्थापक मुग्धा देशपांडे आणि दुसरे विभागीय व्यवस्थापक अनिल वानखेडे यांनी बँकेच्या सर्व कर्जधारकांची चर्चा करून त्यांचे समाधान केले. तर एकाही कर्जधारकाचे नुकसान होणार नसून सर्वांना त्यांच्या तारण सोन्याची रक्कम किंवा तारण वस्तू बँकेकडून परत केली जाणार असल्याचे म्हटले असून कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता बँकेचा व्यवहार पूर्वीप्रमाणे सुरळीत ठेवावा अशी विनंती केली आहे. अर्जदार विभागीय व्यवस्थापक सो मुग्धा विवेक देशपांडे यांच्या तक्रारीवरून उमेश सुनील वाघ आणि रामेश्वर गजानन धुमाळे दोन्ही राहणार बेलखेड यांच्या विरुद्ध बिटरगाव पोलीस ठाण्यात कलम तीनशे सोळा कंसात पाच, तीनशे अठरा कंसात तीन, तीनशे अठरा कंसात चार, तीनशे एकोणीस कंसात दोन, तीन कंसात पाच भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून माननीय कुमार चित्ता पोलीस अधीक्षक यवतमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब उमरखेड यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सागर अन्नमवार पुढील तपास करीत आहे. MKM MARATHI NEWS करिता ब्युरो मायताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
मी सौ मुग्धा विवेक देशपांडे, विभागीय व्यवस्थापक, बुलढाणा अर्बन, यवतमाळ विभाग.
मी अ, काल ढाणकी येथे जो आमच्या शाखेमध्ये जो प्रकार घडला आहे, एक आमचे कर्मचारी उमेश सुनील वाघ हे सोन्याचे पाकिट घेऊन फरार झालेले आहेत. ही घटना आम्हाला ज्यावेळी कळली त्यानंतर आम्ही सगळ्या ग्राहकांना मी असे सांगू इच्छिते की त्यांनी घाबरून जाऊ नये. बुलढाणा अर्बन संस्था ही ग्राहकांच्या हितासाठी बनलेली संस्था आहे. प्रत्येक ग्राहक इथे सुरक्षित आहे, त्यांच्या ठेवी सुरक्षित आहे, त्यांचं कर्ज सुद्धा सुरक्षित आहे. त्यांनी घाबरून जाऊ नये. सोने तारण कर्जातले सोनं सुद्धा आमच्या इथे सुरक्षित आहे. त्यांनी मुळीच घाबरू नये. त्यांना त्यांच्या सोन्याचा मोबदला किंवा त्यांचा कर्जाचं जे काही त्यांना ज्या प्रकारे हवं असेल ते संस्था त्यांना ताबडतोब देण्यास तयार आहे. त्यामुळे सगळ्यांनी शांतता राखावी आणि कुठल्याही अफवांना बळी पडू नये आणि बँकेचे व्यवहार सुरळीत चालू आहे तसेच चालू ठेवावे.